नमस्कार मित्रांनो, आज आपण महाराष्ट्राच्या भविष्यासाठी अत्यंत महत्त्वाच्या, दीर्घकाळ चर्चेत असलेल्या आणि आता प्रत्यक्षात येऊ घातलेल्या एका भव्य पायाभूत सुविधा प्रकल्पाबद्दल सविस्तर आणि वस्तुनिष्ठ माहिती समजून घेणार आहोत. हा प्रकल्प आहे कल्याण ते लातूर द्रुतगती महामार्ग, ज्याला इंग्रजीत कल्याण लातूर एक्सप्रेसवे असेही म्हटले जात आहे. हा महामार्ग केवळ एक नवीन रस्ता नाही, तर तो महाराष्ट्राच्या पश्चिम भागातील मुंबई, ठाणे, कल्याण परिसराला थेट मराठवाड्याशी जोडणारा एक ऐतिहासिक दुवा ठरणार आहे. सध्या जर आपण कल्याण, ठाणे किंवा मुंबई परिसरातून लातूरकडे प्रवास करायचा ठरवला, तर आपल्याला पुणे, सोलापूर किंवा बार्शी मार्गे जावे लागते. या सध्याच्या पारंपरिक मार्गाची लांबी सुमारे 600 किलोमीटरच्या आसपास जाते आणि या प्रवासासाठी किमान 10 ते 11 तास लागतात. या मार्गावर अनेक ठिकाणी वाहतूक कोंडी, अरुंद रस्ते, अवजड वाहनांची गर्दी, अचानक वळण, खराब रस्ते आणि अपघाताचा धोका नेहमीच असतो. विशेषतः सोलापूर, बार्शी, लातूर दरम्यानचा भाग अनेकदा अपघातप्रवण म्हणून ओळखला जातो. यामुळे वेळ, इंधन आणि पैसा या तिन्हींचा मोठा अपव्यय होतो. याच समस्यांवर कायमस्वरूपी उपाय म्हणून महाराष्ट्र सरकारने आणि महाराष्ट्र राज्य रस्ते महामंडळाने म्हणजेच MSRDCने कल्याण ते लातूर द्रुतगती महामार्गाचा प्रस्ताव पुढे आणला आहे. या महामार्गाची एकूण लांबी अंदाजे 442 किलोमीटर असेल. हा महामार्ग कल्याण परिसरातून सुरू होऊन माळशेज घाटमार्गे अहिल्यानगर, बीड, मांजरसुंबा, अंबाजोगाई आणि शेवटी लातूर शहरापर्यंत पोहोचेल. लातूरनंतर हा महामार्ग पुढे कर्नाटक राज्याच्या सीमेकडे वाढवण्याचाही विचार शासन पातळीवर सुरू आहे. या महामार्गाचे सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे याचा थेट आणि सरळ मार्ग. सध्याच्या वळणावळणाच्या शहरातून जाणाऱ्या रस्त्यांऐवजी हा पूर्णपणे नियंत्रित प्रवेश असलेला द्रुतगती महामार्ग असेल. म्हणजेच या रस्त्यावर केवळ ठराविक ठिकाणीच प्रवेश आणि बाहेर पडण्याची सुविधा असेल. त्यामुळे स्थानिक वाहतूक आणि लांब पल्ल्याची वाहतूक वेगळी राहील आणि प्रवास अधिक सुरक्षित व वेगवान होईल. या महामार्गामुळे आजचा 10 ते 11 तासांचा प्रवास भविष्यात फक्त 4 ते 5 तासात पूर्ण होऊ शकतो. म्हणजे जवळपास निम्म्याहून अधिक वेळ वाचणार आहे. केवळ वेळच नाही, तर कमी अंतरामुळे इंधन खर्चही लक्षणीयरित्या कमी होईल. व्यावसायिक वाहनांसाठी, मालवाहतुकीसाठी आणि प्रवासी वाहनांसाठी हा बदल अत्यंत मोठा ठरणार आहे. या प्रकल्पामध्ये अभियांत्रिकी दृष्टीने सर्वात महत्त्वाचा आणि आव्हानात्मक भाग म्हणजे माळशेज घाटातील सुमारे 8 किलोमीटर लांबीचा टनेल. सध्या माळशेज घाट हा पावसाळ्यात धोकादायक धुक्यांमुळे अस्पष्ट आणि अपघातप्रवण मानला जातो. प्रस्तावित टनेलमुळे घाटातील तीव्र वळण, चढ उतार आणि हवामानाचा परिणाम टाळता येईल. त्यामुळे वर्षभर सुरक्षित आणि अखंड वाहतूक शक्य होणार आहे. हा टनेल महाराष्ट्रातील महत्त्वाच्या रस्ते टनेल्सपैकी एक ठरेल. या संपूर्ण प्रकल्पाचा अंदाजे खर्च सध्या सुमारे 35,000 कोटी रुपये इतका मानला जात आहे. हा खर्च अंतिम नाही, कारण सध्या सविस्तर प्रकल्प अहवाल म्हणजेच DPR तयार होण्याच्या टप्प्यात प्रकल्प आहे.
DPRमध्ये रस्त्याची अचूक रुंदी, लेनची संख्या, पूल, उड्डाणपूल, अंडरपास, इंटरचेंज, टोल व्यवस्था, सुरक्षा यंत्रणा, जमीन अधिग्रहण आणि पर्यावरणीय बाबींचा सखोल अभ्यास केला जाणार आहे. DPR पूर्ण झाल्यानंतर अंतिम खर्च, कामाचा कालावधी आणि प्रत्यक्ष बांधकामाची सुरुवात ठरेल. आत्ता जर आपण जुन्या मार्गाशी आणि नवीन महामार्गाशी तुलना केली तर फरक स्पष्टपणे दिसतो. जुना मार्ग लांब, वेळखाऊ, अपघातप्रवण आणि शहरांमधून जाणारा आहे, तर नवीन महामार्ग थेट, कमी अंतराचा, नियंत्रित, सुरक्षित आणि वेगवान असेल. जुन्या मार्गावर वाहन चालकाला सतत ब्रेक, गिअर बदल, वाहतूक कोंडी यांचा सामना करावा लागतो, तर नवीन महामार्गावर सलग आणि सुरक्षित प्रवास शक्य होईल. या महामार्गाचा परिणाम केवळ प्रवासापुरता मर्यादित राहणार नाही, तर महाराष्ट्रातील उद्योग, शेती, व्यापार आणि पर्यटन क्षेत्राला यामुळे मोठी चालना मिळेल. लातूर, बीड आणि आजूबाजूच्या भागातील शेतमाल मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातील बाजारपेठांपर्यंत कमी वेळेत पोहोचू शकेल. उद्योगांना जलद लॉजिस्टिक सुविधा मिळतील. बांधकामाच्या काळात हजारो लोकांना थेट आणि अप्रत्यक्ष रोजगार मिळेल. तसेच महामार्गालगत नवीन logistic hub, warehouse, petrol pump, hotels आणि सेवा उद्योग उभे राहण्याची मोठी शक्यता आहे. पर्यावरणाच्या दृष्टीनेही या प्रकल्पात आवश्यक ती काळजी घेण्याचे आश्वासन देण्यात आले आहे. DPR टप्प्यात पर्यावरणीय प्रभाव अभ्यास केला जाईल. जंगल भाग, वन्यजीव मार्ग, पाणी स्रोत आणि स्थानिक परिसंस्थेवर कमीत कमी परिणाम होईल अशा पद्धतीने रस्त्याचे नियोजन केले जाईल. टनेल, उड्डाणपूल आणि आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून निसर्गाचा समतोल राखण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. थोडक्यात सांगायचे झाले तर कल्याण ते लातूर द्रुतगती महामार्ग हा केवळ एक रस्ता नसून तो महाराष्ट्राच्या विकासाचा नवा कणा ठरणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा यांच्यातील अंतर कमी करून वेळ, खर्च आणि अडचणी कमी करणारा हा महामार्ग भविष्यातील पिढ्यांसाठी एक महत्त्वाची देणगी ठरेल. आज जो प्रवास कष्टदायक वाटतो, तोच प्रवास उद्या सोपा, सुरक्षित आणि वेगवान होईल आणि हाच या महामार्गाचा खरा उद्देश आहे. तर मित्रांनो, जर हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल, या व्हिडिओमधून तुम्हाला काही नवीन समजलं असेल, तर कृपया हा व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी नक्कीच शेअर करा. अशाच प्रकारचे सरकारी प्रकल्प, महामार्ग योजना आणि महाराष्ट्राशी संबंधित महत्त्वाच्या विषयांवर सखोल आणि विश्वासार्ह माहिती तुम्हाला पुढेही मिळावी यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तुमचा एक लाईक, एक शेअर आणि एक सबस्क्राईब आम्हाला अजून चांगले, अभ्यासपूर्ण आणि सत्य माहितीवर आधारित व्हिडिओ बनवण्यासाठी प्रेरणा देतो. धन्यवाद आणि पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वाच्या विषयासह. जय महाराष्ट्र.